दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात आपण प्रवेश केला आहे आणि या वर्षात भरपूर साऱ्या ट्रिप्स करायचा हा संकल्प मी मनाशी पक्का केला आहे. या नवीन वर्षात महाराष्ट्रासोबतच महाराष्ट्राबाहेरची पण नवीन नवीन ठिकाणे, food तुमच्या भेटीला घेऊन येणार आहे. नवीन वर्षातली पहिली ट्रिप ती पण जानेवारीतच झाली पाहिजे हा मनाने अट्टहास तयार केला आणि नवीन ट्रिपला सुरुवात झाली ती आपल्या स्वर्गीय कोकणापासून. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सुंदर असं walaval मंदिर आणि तिथली राहण्याची व्यवस्था बघणार आहात. होडीतून केलेली कर्ली खाडीची सफर या व्हिडिओमध्ये असणार आहे. तलावाच्या काठावर असणारं dhamapur चं भगवती देवीचे मंदिरची सफर पण तुम्हाला घडवणार आहे. भोगटे मेसची चरचरीत कोकणी थाळीचा आस्वाद आणि निवतीच्या एका सुंदर समुद्रकिनाऱ्याचा सूर्यास्त या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. आणि त्यासोबतच मी राहिलेला एक सुंदर होमस्टे पण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूयात आजची भटकंती. व्हिडिओच्या इंट्रोमध्ये वर्णन केलेली ही ठिकाणे nivati आणि परिसरातील असणार होती, त्यामुळेच राधानगरी फोंडामार्गे कुडाळ रोडवरून निवतीकडे यायला निघालो. राधानगरीतली प्रसन्न सकाळ आणि नुकत्याच उगवलेल्या सूर्याच्या कोवळ्या किरणांची ऊब अनुभवत प्रवास चालू होता. रस्त्याचे काम पण पूर्ण झाले असल्याने प्रवासाची मजा अजूनच वाढली होती. काही वेळातच हसणेगावच्या या बॅकवॉटरच्या पॉईंटला येऊन पोहोचलो. पर्यटकांना काही वेळ विश्रांतीसाठी हा नव्यानेच एक पॉईंट बनवलेला आहे. आम्हाला पण इथं काही वेळ थांबण्याचा मोह झाला. इथं राधानगरी धरणाचं बॅकवॉटर आलेलं आहे. पाण्यात तयार होणाऱ्या लाटा बघून काही क्षण समुद्राचा भास या ठिकाणी होतो. माझ्या एका जुन्या व्हिडिओमध्ये हा संपूर्ण भाग मी दाखवलेला आहे. बरेच लोक इथं थांबून काही वेळ आराम करून सेल्फी फोटो घेऊन पुढे जाताना दिसत होते. तुम्ही इथून कधी जात असाल तर ह्या पॉईंटला जरूर थोडा वेळ थांबा. सुप्रभात मित्रांनो, तर मी आत्ता आहे कोकणामध्ये आणि दोन दिवसाचा konkan दौऱ्याचा प्लॅन आखून मी आलो आहे. या दोन दिवसामध्ये बरीच काही ठिकाणं आपल्याला कव्हर करायची आहेत आणि ही ठिकाणं कव्हर करत असताना जे काही ऑथेंटिक असं kokanifood आहे ते पण आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. तर माझ्या या konkan दौऱ्याची सुरुवात मी walaval गावातील सुप्रसिद्ध अशा लक्ष्मीनारायण मंदिर बघण्यापासून करणार आहे. तर माझ्या मागं तुम्ही लक्ष्मीनारायण मंदिर बघताय. सुरुवातीलाच ही छानशी रंगरंगोटी केलेली आकर्षक कमान दिसली. कोकणातील मंदिरांसमोर आपल्याला कमान ही दिसतेच, पण ही कमान मी आत्तापर्यंत बघितलेल्या मंदिरांमध्ये मला खूपच आकर्षक वाटली. कमानीतून आत जायला निघालो तर मंदिराची वास्तू आतून डोकावताना दिसत होते. सभागृह आणि गाभारा अशा रचनेतील हे मंदिर आहे. सभागृह आणि गाभाऱ्याचे छत हे दोन टप्प्यात मेंगलोरी कौलांचे बनवलेले दिसते. सभागृहाच्या समोर या पाच दीपमाळा आहेत. आज सभामंडपात आलो तर दिसलं की लाकडी खांबांवरती उभ्या असलेल्या या प्रशस्त सभामंडपात खूपच थंडावा आहे. म्हणजे गाभाऱ्यात जाण्यापूर्वी इथंच दहा पंधरा मिनिटं बसून हा थंडावा, शांतता आणि इथं असणारी चैतन्यता अनुभवत निवांत काही वेळ इथं बसावं.
गाभाऱ्यामध्ये लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे. ही मूर्ती अकराव्या शतकात गोव्यातील हरमळ गावातील पेडणे महालातून इथं आणून बसवण्यात आली. या मूर्तीला त्यावेळेला देव नारोबाची मूर्ती असं संबोधलं जायचं. मंदिराच्या बाजूलाच एक सुंदर तलाव आहे. तलावाच्या काठावरची गर्द वनराई तलावात आपलं रूप पाहत आहे की काय असा भास एक क्षण हे बघताना होतो. हे मंदिर सौंदर्याच्या बाजूने बघता अप्रतिम आहेच, त्यामुळेच ते खास आहे. पण अजून एका कारणाने हे मंदिर खास आहे, ते म्हणजे इथं होणारे लग्न समारंभ. बरीच नवदाम्पत्य आपल्या नवीन वैवाहिक जीवनाची सुरुवात या मंदिरात लग्न करून करतात. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रांमध्ये असा काही लग्नाचा प्लॅन असेल तर इथं राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था दोन प्रकारे तुम्ही करू शकता. तर पहिली व्यवस्था म्हणजे मंदिराद्वारे चालवल्या जाणाऱ्या या भक्तनिवासमध्ये. तर भक्तनिवासमध्ये राहण्यासाठी कॉल करून अगोदर बुकिंग करावं लागतं. तर आता जो स्क्रीनवरती तुम्ही जे नियमावली आणि खाली नंबर बघताय त्या नंबरवरती फोन करून तुम्ही इथं तुमचं राहण्याचं बुकिंग करू शकता. आता इथं नॉन ए सी रूम जे आहे त्या साधारण हजार ते बाराशे असा त्याचा रेट आहे आणि ए सी रूम जे आहेत त्याचा एक दोन हजार रुपये रेट आहे. साधारणपणे एक तीन लोकं आरामपैकी राहू शकतात प्रत्येक रूममध्ये. रूम बघितलं तर अतिशय प्रशस्त आहेत आणि वॉशरूम पण अगदी नीट अँड क्लीन आहे. इथं त्यांच्यातर्फे जेवणाची पण व्यवस्था केली जाते. तुम्ही जर अगोदर सांगितलं ना त्यांना तर जेवणाची पण व्यवस्था ते करू शकतात. डाळ, भात, पापड, लोणचं असं जेवणामध्ये असतं. तर साधारण एकशे वीस रुपयेप्रमाणे पर हेड असा चार्ज ते लावतात. तुम्हाला जर काही नाश्ता वगैरे पण पाहिजे असेल तर इडली, डोसा अशी पण व्यवस्था ते करून देऊ शकतात. तर असं काही प्लॅनिंग जर इथं असेल तुमच्या कोणत्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रांमध्ये इथं लग्नाचे, तर हा एक तुमच्यासाठी राहण्याचा आणि जेवणासाठी एक चांगला ऑप्शन आहे. दुसरी व्यवस्था म्हणजे तुम्हाला जर प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये राहण्याची जेवणाची व्यवस्था हवी असेल तर एक मस्त जागा तुम्हाला सुचवतो. ही आहे प्रभुसृष्टी. walaval मंदिरकडे येताना दोन एक किलोमीटर अलीकडेच ही गर्द वनराईत नटलेली एक प्रशस्त प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. नॉन ए सी रूम साधारण पंधराशे रुपये तर A C double bedroom दोन हजार रुपयाला इथे मिळतात. यांच्याकडे डॉर्मेटरीज पण आहेत ज्याचा आठशे रुपये पर बेड असा चार्ज आहे. तर एक मोठा बंगलो पण या प्रॉपर्टीमध्ये आहे. या बंगलोमध्ये तीन मोठ्या प्रशस्त रूम आणि हा हॉल असा संपूर्ण बंगलो साडेसहा हजार रुपये रेंटमध्ये इथं मिळतो. छोटा पार्टी एरिया आणि लहान मुलांसाठी प्ले एरिया पण इथं आहे. या इथल्या छान सिटआउट एरियामध्ये बसून इथल्या गर्द वनराई चहाचा आनंद घेताना काय भारी वाटेल. तर हे दोन्ही पर्याय तुमच्यासाठी तर राहण्याकरता आहेत. लक्ष्मीनारायणाचं मंदिर बघून इथेच जवळच असलेल्या या कर्ली खाडीच्या किनारी आम्ही येऊन पोचलो. खाडीत एके ठिकाणी काही बोटी लागलेल्या दिसत होत्या. तर आम्हाला ज्या बोटीतून जायचे होते ती बोट समोरच्या तीरावरती होती. आम्ही बोलावले आणि बोटवाले दादा बोट घेऊन आमच्याकडे आले.
आमच्यासोबतच अजून काही पर्यटक होते. आमच्या सर्वांचा आता एकत्रित बोट प्रवास सुरू झाला. तर आत्ता कर्ली खाडीमध्ये आहे आम्ही आणि walavalचं जे मंदिर आहे त्या मंदिरमधून मार्केट रोड आहे, म्हणजे walavalचं जे मंदिर आहे ना त्याच्या बाजूलाच एक छोटं मार्केट आहे आणि त्या मार्केटमधून एक रोड निघतो पुढं. जस्ट एक मंदिरपासून म्हटलं तर एक तीन चारशे मीटरवरती हे ठिकाण आहे. खूप सुंदर असा पॉईंट आहे आणि हा खाडीकाठ आहे ॲक्च्युली. समोर बघितलं तर खूप सारी नारळाची झाडं तुम्हाला दिसत आहेत. आणि आता आम्ही इथून बोटिंगसाठी निघालो आहे. ही एक इथं बोटिंगची सुविधा आहे. पाठीमागं बोट वल्हवणारे मामा तुम्हाला दिसत आहेत. मामा, तुमचं नाव काय?
महेश कोरगावकर.
काय नाव?
महेश कोरगावकर.
अच्छा अच्छा. तर हे इथं बोटिंग सर्व्हिस देत आहेत. इथं समोर एक बेट आहे, त्या बेटाला आता आमची बोट जाऊन वळसा घालून येणार. किती चार्ज घेताय मामा तुम्ही म्हटला?
ते चार पाचशे झाले तर पं पन्नास प्रमाणे घेतो.
पर हेड पन्नास प्रमाणे चार्ज घेताय.
पन्ना हो पन्नास रुपये.
आणि इकडं समोर काय गाव आहे का?
हो, काळसे बागवाडी, मालवण तालुका, काळसे बागवाडी गाव आहे.
अच्छा, मग तुम्ही लोकांना इकडून तिकडे आणि तिकडून इकडे आणण्याची, अच्छा, तुम्ही रोज हे यांना इकडून इकडून तिकडे आणि तिकडून इकडे पोचवण्याचं काम करताय.
इकडून तिकडे हो ये जा करतो, कारण इकडच्या लोकांना हेच बाजार walavalचा. हो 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 करतो.
त्यांना किती चार्ज घेताय?
दहा म्हणजे जाऊन येऊन वीस रुपये, रिटर्न वीस रुपये.
जाऊन वीस. ओके. आणि मग आमच्यासारखे कोण जर पर्यटक आले ना तर त्यांना मग अशी ही त्या बेटाची सफर घडवून आणतात. तर आता बघूया आपल्याला पुढं पुढं जाताना काय सुंदर सुंदर पॉईंट दिसत आहेत. कर्ली खाडीचं शांत पात्र, समोरच्या काळसेगावच्या तीरावरच्या नारळाच्या झाडांची भिंत आणि खाडीतून डोकावणारी दोन तीन माडाची झाडं, असं काहीसं चित्र अनुभवत आमचा प्रवास सुरू होता. ही बोट उलटू नये आणि तिचा बॅलन्स व्यवस्थित राहावा याकरता हे लाकडाचे स्ट्रक्चर तिला लावलेले असते, त्याला उलांडे असं म्हणतात. ही बोट या काठीच्या साहाय्याने पुढे हाकली जाते. समोर हे जे बघताय याला म्हणतात जुवे बेट. आमची होडी आता या बेटाला एक फेरी घालणार होती. या बेटावरती बरीच जीवसृष्टी बघायला मिळते. झाडांवर दिसणारे विविध पक्षी इथं बघायला मिळतात. या प्रवासादरम्यान कांदळवनं सुद्धा अनुभवायला मिळतं. इथल्या कांदळवनांची चांगलीच वाढ झालेली दिसत होती. इथे हे असं नागमोडी आकाराचं एक नारळाचं झाड पण दिसलं. हा संपूर्ण बोटीचा प्रवास हा शांततेसोबतच निसर्गाशी कनेक्ट करणारा प्रकार आहे. walavalमधून साधारण पाच ते सहा किलोमीटर असणाऱ्या dhamapurमधील भगवती देवीच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो. खरं तर मी सुरुवात या मंदिरापासून करून walaval मंदिरकडे जायला हवं होतं, पण तुम्ही जर हा व्हिडिओ बघून ही ठिकाणं बघायला येत असाल तर या भगवती देवीच्या मंदिरापासूनच तुमच्या प्रवासाला सुरुवात करा.
भगवती देवी मंदिरच्या अगोदरच हे सातेरी देवीचे मंदिर आहे. मंदिरामध्ये देवीची मूर्ती नाही तर एका मोठ्या वारुळालाच देवीचे स्वरूप समजले जाते. भगवती देवीचे मंदिर हे walavalच्या लक्ष्मीनारायण मंदिराप्रमाणेच दोन टप्प्यातल्या मेंगलोरी कौलांचे आहे. गाभाऱ्याच्या अगोदरच असणारा हा लाकडी सभामंडप बऱ्याचशाच खांबांवरती तोलला गेलेला आहे. या खांबांवर सुंदर रंगाचे नक्षीकाम केलेले दिसते. गाभाऱ्यामधील देवीची मूर्ती ही खरोखरच एक वात्सल्य मूर्ती आहे. चेहऱ्यावरती अलौकिक तेज आहे तिच्या. तिच्याकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा हक्काने काहीतरी मागावं तिच्याकडे असं वाटत राहतं. देवीच्या एका हातात शंकराचे आयुधे आहेत तर दुसऱ्या हातात देवीचे आयुधे, त्यामुळे ही देवी शिवशक्तीचे स्वरूप आहे असे मानले जाते. दरवाजाच्या दोन्ही बाजूला जयदेवता आणि विजय देवतेच्या मूर्ती आहेत. मंदिरात हे तरंग पण एका बाजूला लावलेले दिसतात. देवीच्या उत्सवाच्या काळात मानकरी हे तरंग हातात घेऊन उत्सवात सामील होतात. हे तरंग म्हणजे हलते चालते देवच आहेत. मंदिराच्या बाजूलाच हा तलाव आहे. पंधराशे तीसमध्ये विजयनगर साम्राज्याचे या प्रांताचे प्रांताधिकारी नागेश नाईक यांनी या तलावाची आणि मंदिराची उभारणी केलेली आहे. शांत नितळ पाण्याने भरलेला हा तलाव आणि त्याच्या काठावरची हिरवीगार गर्द वनराई. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळासुद्धा हा तलाव असाच भरलेला होता असं येथील स्थानिक सांगतात. कसा आहे एकंदरीत एक्सपिरियन्स dhamapurचा? म्हणजे आज आपल्या प्लॅनमध्ये नव्हतं ॲक्च्युली dhamapurचं, तर कसं वाटलं येऊन?
इतकं शांत आणि मस्त वाटतंय ना. konkanमध्ये इतके ब्लॉग केलेत आपण, konkan इतकं फिरलोय, पण अ, मंदिराच्या शेजारी लागून असं तळं आणि इतकं मस्त छान गार वारं, निसर्ग, शांतता, एक नंबर. असं वाटतं इथून जाऊच नाही, इथंच <laughs> बसावून राहावं. छान मस्त.
खरंच बसल्या जागीच ध्यान लागावं असं हे ठिकाण. मंदिरातील चैतन्य आणि भक्तिभाव घेऊन तलावाकाठी यावं आणि इथल्या शांततेत हरवून जावं. तर आत्ता मी म्हापण गावामध्ये आहे आणि लंचसाठी मी इथं आलो आहे आणि इथे एक प्रसिद्ध असं हॉटेल आहे ज्याचं नाव आहे भोगटे मेस. तर हे जे ठिकाण आहे ना ते walavalमधून साधारण एक बारा ते पंधरा किलोमीटरच्या आसपास हे ठिकाण आहे. walavalचं जे मंदिर आहे लक्ष्मीनारायणचं, तिथून कड्यावर जी माऊली म्हणून एक मंदिर आहे तो रोड पकडायचा आणि तिथून मग परुळे मार्गे या म्हापण गावात यायला लागतं. हॉटेल असं तुम्हाला एकदम पटदिशी नजरेत येणार नाही, छोटंसंच हॉटेल आहे पण खूप प्रसिद्ध आहे. कारण मी walavalमधून इथंपर्यंत येताना एक तीन चार लोकांना विचारलं तर मला असं कोणीच म्हणलं नाही की भोगटे मेस आम्हाला काय माहीत नाही. तर खूप आता अपेक्षा घेऊन मी इथं आलो आहे, तर बघूया की इथलं जेवण कसं आहे ते. तर दोन थाळ्या आम्ही मागवलेल्या आहेत. एक आहे ती सुरमई थाळी आणि दुसरी आहे ती बांगडा थाळी आणि एक प्रॉन्स फ्रायची पण ऑर्डर दिलेली आहे, ते आता बनवायला चालू आहे. तोपर्यंत आपण थाळी आता ही स्टार्ट करायची आहे. तर याच्यामध्ये बघा दोन सुरमईचे पीस आहेत फ्राय केलेले, मुळ्याच्या पानांची भाजी आहे, मुळ्याची भाजी, त्याच्यानंतर ही वांगं बटाट्याची एक सेपरेट भाजी दिलेली आहे, अं, हे करी आहे, अं, त्यानंतर सोलकढी आहे आणि चपात्या दिलेल्या आहेत. सगळं गरमागरम आहे, फ्रेश अगदी. आणि इकडे ऑब्व्हियसली इकडे कांदा आहे.
बांगडा अगदी फ्रेश आहे. मसाल्याचं जे कोटिंग लागले ना त्याला अप्रतिम आणि अगदी बॅलन्स पद्धतीने लावलेलं आहे. कुठेही जास्त तिखटपणा नाही आहे किंवा माशाचा जो नॅचरल खारटपणा असतो किंवा म-, मसाल्याचे एक्स्ट्रा मीठ घातलं जातं असं कुठेही वाटत नाही. एकदम परफेक्ट आणि बॅलन्स पद्धतीने मसाला लागलेला आहे त्याला. आता सुरमई ट्राय करून बघू आपण. सुरमई एकदम फ्रेश आहे, मसाल्याचं वरती कोटिंग आहे त्याला. मसाल्याच्या कोटिंगची ही पातळ अशी फरक आहे. फ्रेश असा मासा आतमध्ये सुंदर, अप्रतिम. म्हणजे जे मगाशी म्हणलो ना, जे सुरुवातीला जे दारात म्हणलो ना मी की ज्या अपेक्षा घेऊन इथे आलो होतो त्या पद्धतीने जेवण आहे. मी जसा घाटावरचा व्यक्ती आहे, आपण घाटावरती बघतो की, अं, मांसाहारी जी थाळी असते, म्हणजे फिशची थाळी किंवा चिकन मटनची, तर त्याच्यामध्ये शाकाहारी कुठला पदार्थ नसतो. पण कोकणात तुम्हाला जर बघितलं ना तर माशाच्या थाळीबरोबर काही तिथल्या लोकलच्या ज्या भाज्या असतात ना त्या पण असतात. आता ह्या थाळीमध्ये तुम्ही बघताय तर ही जी बघताय ही मुळ्याची भाजी आहे. ही पहिले आपण जरा एकदा टेस्ट करून बघूया कशी आहे. छान आहे, काहीतरी नवीन ट्राय करण्यासाठी बेस्ट आहे. आणि खोबरं पण बघताय तुम्ही ना, याच्यात ओलं खोबरं आहे, त्याच्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढली आहे. माशाच्या थाळीमध्ये आपण जर बघितलं तर तिखलं हे असतंच. तर सुंदर आहे. कोकम जे घातलेलं आहे ना त्याचा स्वाद जाणवतोय. तर प्रॉन्स फ्रायची पण ऑर्डर दिली होती, ते पण लगेच पटदिशी बनवून दिलेलं आहे. एकदम गरम आहेत, म्हणजे आता अक्षरशः भाजायला लागलेलं आहे, इतके इतकं फ्रेश आहे. हो, एवढ्या थाळीत प्रॉन्स टॉप करायला लागला. इथं आलात ना तुम्ही, हे ठिकाण माझ्याकडनं रिकमेंडेड आहेच तुम्हाला. मग इथं आलात तर प्रॉन्सची जरूर ऑर्डर द्या, खास करून माशाची कोणतीही थाळी घ्या पण त्याच्याबरोबर सोबत प्रॉन्सची ऑर्डर द्या. हे इतकं प्रसिद्ध ठिकाण आहे, पण अतिशय टिपिकल पद्धतीची छोटीशी खानावळ आहे. तुम्ही या रोडला जर आलात ना तर तुम्हाला म्हणजे एकदा व्यवस्थित बघावं लागतं, त्यानंतर ते पटकन ओळखून येते मग. पण जेवण अप्रतिम आहे, माझ्याकडे हे ठिकाण रेकमेंडेड आहे तुम्हाला. ह्या रोडवरून निघालात ना तर जरूर इथं एकदा जेवणासाठी तुम्ही येऊ शकताय. कोकणातल्या या छोट्या छोट्या खानावळी आजसुद्धा तेच जुनेपण अंगीकारून चव मात्र जशीच्या तशी जपून आहेत. फार काही उच्चभ्रू शिष्टाचार इथं बघायला मिळत नाहीत, तर अनुभवायला मिळतो तो आपुलकीयुक्त पाहुणचार.
निवतीमधलाच एक सुंदर समुद्रकिनारा बघण्यासाठी आता मी जाणार होतो. त्या अगोदर माझी आजची राहण्याची सोय एके ठिकाणी झाली, त्याची अगोदर तुम्हाला माहिती देतो. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी आता nivati किनारा एक्सप्लोअर करण्यासाठी बाहेर पडलेलो आहे. मी माझा राहण्यासाठीचा जो स्टे होता तो इथंच किनाऱ्यालगतच एक महालक्ष्मी होमस्टे म्हणून आहे, तिथं बुक केलेला आहे. म्हापणमध्ये जे दुपारी आपण लंच केलं ना, तिथून साधारण एक पाच किलोमीटरवरती हे ठिकाण आहे आणि हा महालक्ष्मी होमस्टे जो आहे तो अगदी किनाऱ्याच्या लगतच आहे. म्हणजे किनारा जस्ट म्हटलं तर एक फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती किनारा आहे. खूप प्रशस्त अशी मोठी प्रॉपर्टी आहे आणि माडाची आणि केळीची वगैरे भरपूर इथं झाडं तुम्हाला दिसत आहेत. अगदी आजूबाजूनं पूर्ण असा ग्रीनरी असलेला हा होमस्टे आहे. इथं नॉन ए सी रूमच्या आहेत त्या साधारण दीड हजार रुपये त्याचा रेट्स आहे आणि ए सी रूम आहेत त्या दोन हजार रुपयेमध्ये मिळतात. डबल बेडरूम आहेत. तर चला आता किनारा एक्सप्लोअर करूया आणि काही वेळातच मग सूर्यास्त होईल, तो सूर्यास्त पण अनुभवूया. चला. हा किनारा आहे nivati मेढा. पर्यटकांना सुपरिचित असणारा तो म्हणजे किल्ले nivatibeach. पण इकडे या किनाऱ्यावर फारसे कोणी येत नाही. मी किनाऱ्यावरती आलो त्यावेळेला या दादांचे बोट मेंटेनन्सचे काम चालू असलेले दिसले. तर वाळूतून तुरुतुरु पळणारे छोटे छोटे खेकडे पण दिसत होते. तर तिकडे दूर समुद्रात परतीच्या वाटेवर असणाऱ्या बोटी दिसत होत्या. तर हा जो बीच आहे ना तो nivati मेढा बीच म्हणतात त्याला आणि अतिशय क्लीन बीच आहे. एकदम पांढरी शुभ्र वाळू तुम्हाला इथं दिसते. आणि पर्यटक जर जास्त संख्येने म्हणाल ना तर हा जो समोर जो डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या पलीकडं किल्ले nivatibeach आहे, तिथं जास्त करून पर्यटक असतात. इथं थोडेसे पर्यटक मला कमी वाटतात, पण अतिशय शांतता आहे त्याच्यामुळं. आणि एक आता खरंच एक क्वालिटी वेळ घालवायला लागलो इथं आता बसून मी. पुढं सूर्याची आता लाली आता काहीतरी वेगळाच कलर तिथे यायला लागलाय आणि अगदी थोड्या वेळात आता सूर्यास्त होईल. आभाळात सूर्याच्या मावळतीचा प्रवास घटके घटकेला जसा जवळ येऊ लागला तशी आसमंतात लाल केशरी रंगाची एकच उधळण झाली. सूर्यदेवांनी समोर त्यांची रंगकलाकारी सुरू केली आणि आम्ही पण बाल्कनीतल्या सीट पकडल्याचा आनंद मनात घेऊन या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी विसावलो. रात्री होमस्टेमधीलच सुग्रास जेवणावरती ताव मारून आजच्या पहिल्या दिवसाची भटकंती संपवली. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून जरूर सांगा. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.